लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती संभाजीनगर रोडवरील उच्चभ्रू वसाहतीमधील कुंटणखाना एका राजकीय नेत्याचा असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. संशयित महिला या नेत्याच्याच आशीर्वादानं हा अड्डा चालवत होती. संशयित पवन क्षीरसागर असं या नेत्याचं नाव असून अडगाव पोलिसांनी त्याला देखील अटक केली आहे. संशयित हा एका राजकीय संघटनेचा उत्तर महाराष्ट्र संघटक असल्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की कपालेश्वर नगरात अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध विभागाच्या पथकानं छापा टाकत संशयित महिला आणि तिचा एजंट जाफर मंसुरी या दोघांना ताब्यात घेतलेलं होतं. दोन युवतींची सुटका करण्यात आली. अडगाव पोलिसांनी केलेल्या तपासात आणि परिसरातील नागरिकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार संशयित महिला पवन क्षीरसागर याच्यासोबत हा अड्डा चालवत असल्याचं समजलं. पथकानं पवन क्षीरसागर याला अटक केलेली आहे. वरिष्ठ निरीक्षक सचिन खैरनार यांच्या पथकानं ही दमदार कामगिरी केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.